नमस्कार शेतकरी म्हणून शेतकरी आपल्या महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार हे चक्क पागल झाले मित्रांनो, असं म्हणायला काही हरकत नाही. कारण की मित्रांनो जे वक्तव्य त्यांनी आता लेटेस्टच्या सभेमधून केलेलं आहे, तुम्ही जर कधी ती सभा ऐकली नसेल तर नक्कीच एकदा ऐका आणि जर कधी नसेल ऐकेल तर मी तुम्हाला थोडक्यात माझ्या शब्दातून सांगतो आणि हा व्हिडिओ झाल्याच्या नंतर तो व्हिडिओ सर्व काही त्यांची सभा पूर्ण ऐका. नेमकं काय घडलंय आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ते की बीडच्या दौऱ्यावरती गेलेले, तिथे काही कारणामुळे थोडक्यात तेथील अर्थव्यवस्था भंगित झाली म्हणून अर्थमंत्री थेट राज्याचे अर्थमंत्रीच बीड जिल्ह्यात जाऊन पधारलेले आहे आणि तेथील जे की सर्व काही अधिकाऱ्यांसोबत त्यांनी चर्चा केली आणि त्याच दरम्यान एक मेळावा किंवा एक सभा त्यांच्या माध्यमातून त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तिथे आयोजित करण्यात आली आणि त्या सभेतून बोलत असताना त्यांनी मुख्य कर्जमाफी मुद्द्यावर, लाडक्या बहीण योजनेवर आणि इत्यादी काही योजनांवर त्यांनी एक भाष्य केलंय आणि त्याच्यातून असं समजून येऊ लागलंय की आता थेट अजित पवार जे की पागलच झाले असं मला काही हरकत नाही. आता त्यांनी नेमकं काय काय वक्तव्य केलेले आहे तेच थोडक्यात मी तुम्हाला स्पष्टपणे दोन मिनिटात सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह, नक्कीच पूर्ण पहा. त्या अगोदर चॅनलवरती जर कधी नवीन आले असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करा. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी आता अजित पवार तिथे पधारल्याच्या नंतर सर्व काही सभा चालू झाल्याच्या नंतर त्यांनी सुरुवातीला तर लाडक्या बहीण योजनेअंतर्गत एक अपडेट दिलं किंवा एक घोषणा तिथे केली की आम्ही लाडक्या बहिणींना सुरळीतपणे जे की जी योजना आहे ती सुरळीतपणे चालू ठेवणारच आहे, परंतु एकवीसशे देण्याचा जो वादा आमच्या सरकारने तिथे केलेला होता अद्याप तरी आमचं सरकार त्याच्यासाठी कटिबद्ध तिथे नाही, परंतु येत्या काळात नक्कीच आमची आर्थिक स्थिती, स्वतःची सरकारची आर्थिक स्थिती जे की चांगली झाल्याच्या नंतर आम्ही नक्कीच महिला मंडळांना एकवीसशे रुपये देण्यास तिथे सुरुवात करणार आहोत असं त्यांनी वक्तव्य किंवा विधान तिथे केलेलं आहे. हे झालं लाडकी बहीण योजनेअंतर्गत. आता मेन पॉईंट येतो ते म्हणजे राज्याची कर्जमाफी संदर्भात. आता याच्या संदर्भात नेमकं अजित पवारांनी काय म्हटलं तुम्हाला सांगू शकतो शेतकरी म्हणून. त्याच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की आता मागील दोन ते तीन दिवसापूर्वी मी म्हटलं होतं म्हणे की दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी सर्व काही कर्ज बँकांना नील करून टाका, भरून टाका, नसता तुम्हाला नोटीस तिथे लावण्यात येईल, तुमच्या घरी येऊन वसुली करण्यात येईल असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. तर त्यांनी त्याला उत्तर देत असताना असं सांगितलं की जे वक्तव्य मी त्या दिवशी केलं होतं म्हणे माफी मागायच्या ऐवजी त्यांनी तिथे असं सांगितलं की जे सांगितलं तेच योग्य म्हणे, कारण की बँकांना तर कर्ज शेतकऱ्यांना भरावंच लागणार आहे. आता ही नवीन आर्थिक सवय महाराष्ट्राला आपल्याला लावायची आहे आणि महाराष्ट्र जे की आर्थिक वाटचालीकडे आपल्याला त्याला झुकवायचं आहे असं त्यांनी तिथे म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांनो म्हणजेच की एकंदरीत विचार केला तर कर्जमाफी शेतकऱ्यांनी विसरा आणि आता एक नवीन सवय शेतकरी बनवणे तिथे लावून घ्यावे, जे की स्वतः अंगीकृत करून घ्यावे की आता कर्जमाफी विसरायची, इथून पुढे जोपर्यंत आमचं सरकार आहे तोपर्यंत कर्जमाफी होणारच नाही असं थेट त्यांच्या माध्यमातून त्यांच्या विधानातून तिथे समोर येताना दिसून येऊ लागले. कारण की विचार केला तर कर्जमाफीची सवय लावून घ्यायची म्हटल्यावर कर्जमाफी शेतकऱ्यांना तिथे विसरावीच लागणार आहे असं थेट मोठं विधान अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांनी तिथे केलेले आहे शेतकरी बनवून. त्याचबरोबर शेतकरी म्हणून त्यांनी दुसरे हे देखील विधान सभेतून बोलत असताना केलेले की त्या दिवशी जो निर्णय मी घेतला शेतकऱ्यांनी बँकांना पूर्ण कर्ज रिटर्न भरण्याचा, तोच योग्य क- निर्णय आहे. कारण की शेतकरी वारंवार असेच त्यांची इच्छा असते की कर्जमाफी व्हावं म्हणून, परंतु आता कर्ज विसरावं म्हणून. तर एकंदरीत विचार केला शेतकरी म्हणून तर अजित पवारांनी माफी मागायच्या ऐवजी जे की शेतकऱ्यांना परत तेच आश्वासन तिथे दिलेले आहे आणि एक नवीन निर्णय त्यांनी जाहीर केला आहे की आता कर्जमाफी शेतकऱ्यांनी विसरावे. तर एकंदरीत राज्यात बघितलं तर राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती खूप नाजूक आहे. सध्या स्थितीला कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्यांच्या कोणत्याच शेतीमालाला भाव नाही आणि इतरही काही बरेच काही खर्च वाढल्यामुळे शेतकरी जे की आत्महत्येकडे जाण्याचं प्रमाण खूप जास्त तिथे वाढू लागले. आता हे अजित पवारांच्या विधानानंतर राज्यातील एकंदरीत विचार केला तर शेतकरी प्रवर्गामध्ये खूपच नाराजी व्यक्त होणार आहे शेतकरी. तर नक्कीच मला तरी वाटतं की राज्याच्या अर्थमंत्र्यांना एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याची गरज आहे असं मला तरी वाटतंय. एकंदरीत राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती बघितली तर तुम्हाला काय वाटतं, तुमची राय कमेंट्स करून मात्र नक्कीच सांगा आणि पुढील पण असल्याच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल देखील नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळा का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.